नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनेलमध्ये स्वागत आहे. मार्गशीर्ष महिन्यात करावी स्वामींची ही सेवा, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कार्तिक महिन्यानंतर येणारा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना. श्रावण महिन्यामध्ये एवढेच मार्गशीर्ष महिन्याला महत्त्व आहे. या महिन्यात केलेली सेवा ही देवाच्या चरणी पोहोचते असं म्हणतात. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्याला विशेष महत्त्व आहे. कार्तिक महिन्यानंतर येणारा मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार विशेष महत्त्व आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. त्यासोबत मार्गशीर्ष महिन्यात श्री स्वामी समर्थांची सेवा केल्याने अशक्य ही शक्य करतील स्वामी यांची प्रचिती येते. स्वामी भक्त अनेक प्रकारे स्वामींची सेवा निरंतर करत असतात, पण मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रतासोबत तुम्ही स्वामींचं व्रतही करू शकता. चला जाणून घेऊया स्वामी समर्थ व्रताबद्दल. मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होत आहे? पंचांगानुसार तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिना सुरुवात होणार आहे. तर अकरा जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटापर्यंत आहे. मार्गशीर्ष महिन्यात कशी करायची स्वामींची सेवा? मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी महालक्ष्मी व्रतासोबत तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे अकरा गुरुवारचे व्रत करू शकता. या व्रताबद्दल अनेक स्वामी भक्तांना माहिती आहे. जर तुम्हालाही याबद्दल माहिती नसेल तर स्वामींची या सेवेबद्दल आज आपण सविस्तर माहिती सांगणार आहोत. बरेच जण आपल्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यातील अकरा गुरुवारचे व्रत स्वामी सेवेमध्ये करतात. शिवाय हे व्रत केल्याने आयुष्यात कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी केले जाते. कामात यश आणि प्रगतीसाठी स्वामींचे व्रत अनेक भक्त करतात. स्वामींचं व्रत करताना अशी करा पूजेची मांडणी. तुम्हालाही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचे व्रत करायचे असेल तर पूजेची मांडणी कशी करायची ते पाहूयात. हे व्रत करताना स्वामींवर अखंड श्रद्धा आणि विश्वास असावा. हे व्रत मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे. गुरुवारी लवकर उठून स्नान करावे. त्यानंतर ज्या ठिकाणी पूजेची मांडणी करणार असाल ती जागा स्वच्छ करून घ्या. चौरंग किंवा पाटावर लाल रंगाचं वस्त्र अंथरावं. यावर आता तुमच्या घरातील स्वामींचा फोटो किंवा मूर्तीची स्थापना करावी. फोटो किंवा मूर्तीच्या उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवावा. ही सगळी मांडणी केल्यानंतर अगरबत्ती, धूप, दिवा प्रज्वलित करावा. आता स्वामींना सर्वप्रथम गंध लावा. आता स्वामींच्या चरणी एखादंच फळ अर्पण करावं. साखर, त्यावर तुळशीचं पान असलेली वाटी ठेवावी. त्यासोबत छोट्या लोटी तांब्यामध्ये पाणी ठेवावं. आता जिथे घंटी ठेवली आहे त्यांच्यासमोर तुमच्या घरातील जपाची माळ ठेवा. त्यानंतर स्वामींच्या फोटो किंवा मूर्तीला हार घाला. तुम्ही मिठाईचा प्रसादही दाखवा. जर तुमच्या घरात स्वामी समर्थांचे गुरुचरित्र सारामृत पोथी असेल तर ही पोथी पूजा मांडणीसोबत ठेवा. ही मांडणी करताना मनात फक्त स्वामींचं नाव जपा, इतर कुठलाही विचार मनात येऊ देऊ नका. स्वामी सेवेचे व्रत संकल्प घ्या. हे व्रत करण्यापूर्वी अकरा गुरुवारचं व्रताचा संकल्प घ्यावा. त्यासाठी एक ताट घ्या आणि एका ग्लासात पाणी घ्या. या ग्लासामध्ये चमचा ठेवा. या पाण्यात एक फूल टाकावं. आता व्रताचा संकल्प घेताना चमच्याने थोडंसं पाणी उजव्या हातात घ्या. ते फूलसुद्धा हातात घेऊन तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वामींचं अकरा गुरुवारचं व्रत करत आहात असा संकल्प घ्या. आता ते पाणी ताटात सोडावं. या सगळ्यानंतर तुम्हाला अकरा वेळा श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. त्याबरोबर अकरा वेळा तारक मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. त्यानंतर सारा अमृत पोथी वाचा. पोथी वाचन झाल्यानंतर आरती करावी. नंतर प्रसादाचं वाटण करावं. अशा प्रकारे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात अकरा गुरुवारचं व्रत करू शकता. संकल्प फक्त पहिल्या गुरुवारी करावा. हे व्रत करत असताना एखाद्या गुरुवारी स्वामी समर्थांच्या मठात जाऊन एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. जर हे शक्य झाले नाही तर तुम्ही तुमच्या घरी स्वामींच्या चरणी अर्पण करू शकता. सकाळी वेळ नाही पण सेवा करायची आहे. मग आजकाल अनेकांना सकाळी वेळ नसतो, पण त्यांना श्री स्वामी समर्थांचे व्रत करायचे आहे. मग अशा वेळी हे व्रत कसं करणार? तर तुम्ही सकाळी पूजेची मांडणी करून आरती करा. मग दिवसभरात किंवा संध्याकाळी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हा बाकीचे पूजा करू शकता. म्हणजे तारक मंत्र, पोथी वगैरे वाचू शकता. अकरा गुरुवार शक्य नसेल तर जर तुम्हाला अकरा गुरुवार शक्य नसेल तर मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताला गुरुवारी तुम्ही संध्याकाळी महालक्ष्मीसमोर श्रीसूक्त आणि महालक्ष्मी सूक्त पठण करा. त्यानंतर अकरा वेळा स्वामींच्या नावाचा जप करा. जर अकरा वेळा शक्य नसेल तर तीन वेळा माळ जप करा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पुढे शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.